आज आपण घोसावळ्याची भजी न बनवता घोसावळ्यापासून एक साधी सोपी भाजीची रेसीपी पाहणार आहोत. घोसावळं म्हटलं की सगळ्यांनाच घोसावळं खायचा कंटाळा येतो, भाजी आवडत नाही. घोसावळे एक पौष्टिक भाजीचा प्रकार आहे, तो फार कमी खाल्ला जातो, त्यामुळे ही रेसीपी नक्की ट्राय करा. पण आज आपण ज्या पद्धतीने ही रेसीपी पाहणार आहोत त्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर घरातले सगळेच अगदी आवडीने ही भाजी नक्कीच खातील. तर आज आपण अगदी झटपट होणारी रेसीपी, त्याचबरोबर अगदी घरातल्या साहित्यांमध्ये तयार होणारी भाजी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, तर जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन मीडियम साईजची घोसावळी घेतलेली आहेत. याच पद्धतीने आपल्याला अगदी सरळ एकसारखी सरळ असणारे घोसावळे आपल्याला घ्यायचे आहेत. जे काही घोसावळे पुढे जाड मागे बारीक असतात तर तशी न घेता या पद्धतीचे घोसावळे आपल्याला घ्यायचे आहेत. आता घोसावळे आपल्याला कशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत, या पद्धतीने अगदी मीडियम साईजचे सुरुवातीला घोसावळ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मग घोसावळ्यांना एकसारखं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण इथे घोसावळे चॉप करून घेणार आहोत. घोसावळे तसं तर एक हेल्दी भाजी आहे, पण ती बऱ्याच जणांना आवडत नाही. तर आपण जर ती अशा पद्धतीने बनवली तर सगळ्यांना नक्कीच आवडेल आणि महत्त्वाचं म्हणजे ती खाल्लीही जाईल. तर तुम्हीही या पद्धतीने नक्की बनवून पहा. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पूर्ण सगळे घोसावळे कट करून घ्यायचे आहेत आणि आता इथे सगळी भाजी आपली कट करून झालेली आहे. आता आपण वाटण पाहणार आहोत. वाटणामध्ये आपण स्लाइस केलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हेच आपल्याला वाटण आता वाटून घ्यायचं आहे. जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण इथे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण जिरा आणि मोहरी घालून घेतलेली आहे. आता हे छान तडतडल्यानंतर आपण थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ताही छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर एक छोटासा कांदा आपण इथे बारीक कापून घातलेला आहे. आता कांदा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही आहे, हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला तो अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता कांदा आपला ऑलमोस्ट परतून झालेलाच आहे. आणि इथे मी स्टीलच्या कढईमध्ये भाजी बनवत आहे, त्यामुळे इथे मसाला करपण्याची दाट शक्यता असते. कमी गॅसवरच आपल्याला सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपला परतून झालेला आहे आणि आता आपण वाटण घालून घेतलेलं आहे. वाटणही आपल्याला अगदी मिनिटभर या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान सुगंध येत आहे हे वाटण त्यामध्ये घातल्यानंतर. आणि आता इथे आपल्याला भाजीमध्ये ड्राय मसाले घालून घ्यायचे आहे. अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपण धना पावडर इथे घातलेली आहे, 1 चमचा आपण लाल मिरची पावडर इथे घालून घेतलेली आहे. इथे आपण 1 चमचा गोडा मसाला घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला त्या कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. एक अर्धा मिनिटभर आपल्याला मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मसाले अगदी व्यवस्थित आपले परतले गेलेले आहेत. आणि आता आपल्याला या स्टेजला कढईमध्ये आपल्याला घोसावळं घालून घ्यायचं आहे, जे आपण कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता घोसावळं घातल्यानंतर अगदी मिनिटभर आपल्याला हे घोसावळं तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि 1 मिनिट झाल्यानंतर आपल्याला एक 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळ आपल्याला इथे घालून घ्यायची आहे. आणि पुन्हा हे 1 मिनिटभर छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ देखील घालू शकता, पण हरभऱ्याची डाळ घालताना तुम्हाला एक तासभर तरी ती डाळ आधी भिजवून घ्यावी लागेल, मग ती पटकन शिजेल. हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, तर तुम्ही इथे हवी ती तुमच्या आवडीची कुठलीही डाळ नक्कीच वापरू शकता. आता इथे आपण एक अर्धा ग्लास गरम पाणी भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि घोसावळे कसे फार पटकन शिजतात आणि आपण ज्या टाईपचे घोसावळे घेतलेले आहेत ते अगदी कोवळेच आहेत, म्हणजे त्याला शिजायला फार वेळ लागणार नाही. आता मला पाणी थोडंसं कमी वाटतंय, तर आपण आणखीन थोडंसं अर्धा कप पाणी इथे घालून घेतलेलं आहे. इथे गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता आपण भाजीला छान उकळी येऊन देणार आहोत. इथे आपण चवीपुरतं मीठ भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. इथे आपण हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि भाजी आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला पाणी इथे ठेवायचं आहे, पण तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी आणखीन थोडंसं वाढवू शकता. इथे पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि भाजी आपली शिजवून रेडी आहे. डाळ आणि घोसावळं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आणखीन थोडीशी कोथिंबीर आपण वरून घालून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता भाजी आपली या पद्धतीने दिसत आहे. अगदी परफेक्ट रंग आणि टेक्स्चर आपल्या भाजीला इथे आलेलं आहे. आता भाजी आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग अप्रतिम दिसत आहे. तर ही भाजी बनवणं अगदी साधं आणि सोपं आहे. 10 मिनिटांमध्ये भाजी बनवून रेडी होते. शिजायला फार कमी वेळ लागतो. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी आपल्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी अपलोड होत असतात, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.